RPI पक्ष हा मूळ पक्ष असल्याने जातीयवादी शक्तीसोबत जाणार नाही म्हणून जर आम्हाला महाविकास आघाडी दुर्लक्षित करत असेल तर आम्हाला आमचे अस्तित्व दाखवावे लागेल. satara लोकसभेच्या निवडणुकीप्रमाणे आठही विधानसभेला सर्व ठिकाणी उमेदवार उभे करावे लागतील. विषाची चव त्यांना घ्यायची असेल तर खुशाल घ्यावी, असे परखड मत राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई यांनी व्यक्त केले. चंद्रकांत दादा कांबळेंना कोरेगावचे आमदार करायचे म्हणून निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. तुफान गर्दीत गवईसाहेब बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोरेगाव तालुका अध्यक्ष पैलवान प्रशांत उबाळे तर स्वागताध्यक्ष म्हणून युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे होते. satara जिल्हाध्यक्ष मान्य संजय गाडे तात्या यांच्या नेतृत्वाखाली निर्धार मेळावा संपन्न झाला. सूत्रसंचालन जिल्हा महासचिव मान्य सुहास मोरे यांनी केले तर आभार युवती जिल्हाध्यक्षा ॲडव्होकेट पायल गाडे जगताप यांनी मानले. माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब यांनी कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून माननीय चंद्रकांत कादा कांबळे, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघातून माननीय संजय गाडे, वाई विधानसभा मतदारसंघातून माननीय सुहास मोरे, फलटण विधानसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट पायल गाडे जगताप यांची RPI पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केली. कार्यक्रमात अजय पुलावळे यांनी पक्षप्रवेश केल्याने satara शहराध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आली, तर रेखा सकटे आणि सुनीता येवले यांची महिला आघाडीच्या पूर्व व पश्चिम विभागासाठी जिल्हाध्यक्षपदी क्रमशः निवड करण्यात आली. राष्ट्रीय नेते डॉक्टर गवई साहेब यांचा satara कंदी पेढ्याचा हार घालून शाही सत्कार करण्यात आला. विशेष म्हणजे निर्धार मेळाव्यापूर्वीच महाविकास आघाडी प्रमुख घटक पक्षांच्या जिल्हाध्यक्षांशी आघाडीत सहभागी करण्यासाठी चर्चा केली होती, मात्र त्यांना योग्य प्रतिसाद न मिळाल्यानेच निर्धार मेळाव्याचे आयोजन केले असल्याची माहिती जिल्हाध्यक्ष माननीय संजय गाडे यांनी दिली. Republican Yoddhaसाठी आशुतोष वाघमोडे, satara जिल्हा प्रतिनिधी.
मनपूर्वक आभार. आज काँग्रेस कमिटीमध्ये आवर्जून येण्याचा योग झाला, कारण satara जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षपदाची धुरा सांभाळणारे डॉक्टर सुरेश जाधव सर, खरं म्हटलं तर सरळ मार्गी आणि नाकासमोर चालणारी व्यक्ती. राजकारणामध्ये छक्के पंचे करणाऱ्यांना जास्त महत्त्व असतं, मात्र काँग्रेस कमिटी satara जिल्ह्यातली त्याला अपवाद आहे, कारण नाकासमोर चालणारा नेता आणि साध्या सोप्या पद्धतीनं मांडणी करणारा, मात्र लोकांच्या न्याय हक्कासाठी 24 तास अलर्ट राहणाऱ्या व्यक्तीशी आज प्रथमच कार्य देऊन साधक बाधक चर्चा झाली. कारण लोकसभेला जी काय गणितं बिघडली ती पुन्हा एकदा विधानसभेला बिघडू नये, कारण आम्हाला जातीवादी पक्षाला सत्तेवर येण्यापासून रोखायचं, त्यासाठी माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र महासचिव आमचे बॉस सन्माननीय चंद्रकांतदादा कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली satara जिल्हाध्यक्ष म्हणून आम्ही सगळेजण काम करतोय. आणि जातीवादी पक्ष सत्तेवरती येणार नाही यासाठी पुरोगामी आंबेडकरवादी आणि महाविकास आघाडीसोबत राहण्याचा आमचा कसोशीनं प्रयत्न आहे. विचारांची देवाणघेवाण न झाल्यामुळं लोकसभेमध्ये जे काही प्रकार घडला, खरं म्हटलं तरी मनाला प्रचंड वेदना देणार आहे. जातीवादी पक्षाला अनपेक्षितपणे फायदा झाला आणि मनाला प्रचंड वेदना देणारी गोष्ट आहे. या अशा घटना घडू नये. येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीनं पर्यायानं काँग्रेस, राष्ट्रवादी, उद्धव बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना यांच्यासोबत चालण्याचा आमच्या सगळ्यांचा मानस आहे. बाकी राजकीय पटलावरती जी काही चर्चा असेल डॉक्टर साहेब त्यांच्या वरिष्ठांशी बोलतील, मी माझ्या वरिष्ठांशी बोलीन. मात्र आमची भूमिका एक राहणार आहे, काही झालं तरी राज्यात आणि देशात जातीवादी सत्तेवर येणार नाही. कारण जातीवाद्यांचे जे स्वप्न आहे संविधान बदलण्याचं, बुद्ध, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंची विचारधारा संपवण्याचं, ज्या घराण्यानं तीन तीन बलिदान दिले, स्वर्गवासी इंदिराजी गांधी असतील, स्वर्गवासी राजीवजी गांधी असतील, स्वर्गवासी संजयजी गांधी असतील, या घराण्याला त्यागाचा इतिहास आहे, त्यागाचा वारसा आहे. आणि तो वारसा जोपासण्यासाठी डॉक्टर साहेब आमच्याकडून जे शक्य होईल ते आम्ही प्रयत्न करू. मात्र आमची एकच अपेक्षा आहे की आपण वरिष्ठांशी चर्चा करावी आणि आमच्या काय जुजबी मागणी असेल त्याच्यावरती चर्चा करून आपण विधानसभेला हातात हात घालून कसं चालता येईल याचा किमान या निर्णयापर्यंत आपण येऊ. ओके, धन्यवाद. आपण सत्कार करतो, मनपूर्वक स्वीकारला.
भूषण गवई यांचाच नंबर खन्ना आहे का?
नाही नाही, खन्ना खन्ना आहे. खन्ना 5 महिने, 5-7 महिने आहे. अहो, 7-8 महिने खन्ना आहे.
आणि त्याच्यानंतर मग
आता राजेंद्र गवई साहेबांचं थोरले साहेब.
गवई साहेब यांनी केलेल्या आदेशाप्रमाणे satara जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आमचे भैया साहेब म्हणजे सुनील माने साहेबांशी साधक बाधक चर्चा झाली. आमच्यामुळं जातीवादी पक्षाला फायदा होणार नाही यासाठी महायुतीसोबत राहण्याचा आमचं कसोशीनं प्रयत्न आहे येणाऱ्या महाविकास आघाडीबरोबर. त्यामुळे येणाऱ्या विधानसभेला महाविकास आघाडीनं किमान माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब चालवत असलेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ओरिजिनल पक्षाचा भैया तुम्ही सकारात्मक विचार करा. आमच्या मागण्या जुजबी, हमारी जरूरतें कम है,
झाली ना त्या दिवशी मला त्यांनी दिली.
म्हणून आम्ही तुमच्याकडे विनंती करणार आहोत की महाविकास आघाडीमध्ये आम्हाला स्थान मिळावं.
100%. मी जेव्हा आपण समविचारी पक्षाची मिटिंग आहे तेव्हा तुम्हाला बोलवतो, मग तेव्हा आपण चर्चा करून मी पक्षाच्या नेत्यांच्या कानावर घालतो ही गोष्ट.
वरिष्ठांशी चर्चा करा भैया.
100%.
8 मतदारसंघामध्ये एकाही ठिकाणी महायुतीचा उमेदवार येणार नाही यासाठी आम्ही जीवाचं रान करू. एकाही ठिकाणी म्हणजे एका ठिकाणी जर लोकसभेला शिंदे साहेबांनी सहज हाक जरी मारली असती ना, तुमच्या माहितीसाठी सांगतो, लय नाही पण 6,000 मतांनी उदयनराजे भोसलेंचा पराभव आटला होता. 6,000 मतांनी उदयनराजे भोसले पडले असते. पण ती पुनरावृत्ती विधानसभेला होणार नाही, आपण सगळे जरा काळजी घेऊ. मी तुमच्या निमंत्रणाची, तुमच्या फोनची वाट बघतो.
100%.
वरिष्ठ स्तरावर चर्चा करून घ्या. हातात हात घालून एकदा वाटोळं करणारं सरकार घरपोच करू राव. खरंच जातीवादी सरकार एकदा घरपोच करून टाकू. आणि ही संधी आता नाही तर मग परत कधीच नाही. आता हे परत सत्तेवरती आलेत ना तर पहिले रडकी आमची करणार, मग तुमच्याकडे येणार आहे.
नाही, सगळ्यांचीच रणनीती आहे.
सगळ्यांचंच होणार आहे.
हे घातक आहे, घातक आहे, घातक सरकार आहे.
त्या सरकारचे एकंदरीत कार्यकाळ बघितला, त्यांची कामाची पद्धत बघितली.
काही दिवसापूर्वी महाविकास आघाडीतले प्रमुख घटक पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर सुरेश जाधव साहेब काँग्रेसचे यांच्याशी येऊ घातलेल्या विधानसभेच्या अनुषंगाने चर्चा केली. त्यांची साधक बाधक चर्चा केल्यानंतर आज शिवसेना जिल्हाध्यक्ष जिल्हा प्रमुख सन्माननीय सचिनजी मोहिते साहेब उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे यांच्यासोबत सुद्धा चर्चा करण्याचा योग आला. किंवा चाय पे चर्चा म्हणून आपण ही चर्चा घडवून आणली. चर्चेचा हेतू एकच होता, लोकसभेला ज्या काय गोष्टी घडल्या बिघडल्या त्याचा परिणाम काय झाला हे आपल्या अवघ्या satara जिल्ह्यानं महाराष्ट्रानं बघितलंय. तसाच पुन्हा परिणाम विधानसभेला होणार नाही ना याची खबरदारी घेणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र महाविकास आघाडीचे प्रमुख घटक पक्ष म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना याच्या अगोदर काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षांशी साधक बाधक चर्चा केली. आज आपल्यासोबत शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष यांच्याबरोबर प्राथमिक चर्चा केलेली आहे. होऊ घातलेल्या विधानसभेला satara जिल्ह्यातल्या 8ही मतदारसंघामध्ये आम्ही महाविकास आघाडीसोबत राहण्याचा अध्यक्ष महोदय जास्तीत जास्त आमचा प्रयत्न आहे. आमच्या मागण्या अगदी जुजबी आहेत, फार मोठ्या मागण्या अशातला भाग नाही. पण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी चंद्रकांत दादांना दादासाहेबांची आपण घोषित केलेली आहे. मी कराड दक्षिणमधून लढण्याचा निर्णय घेतलाय. मात्र लोकसभेचा जर आपण विचार केला तर हा जातीवाद्यांना फायदा होता असं स्पष्ट दिसतंय. हे थांबलं पाहिजे म्हणून खरं म्हणलं तर महाविकास आघाडीने आम्हाला इन्व्हाइट करायला पाहिजे किंवा बोलायला पाहिजे होतं. पण आता आम्हालाच गरज असल्यासारखी आम्ही त्यांच्या पाठीमागे लागलो, असो हरकत नाही.
नाही नाही नाही, लोकसभेचा विषय वेगळा आहे, पण विधानसभेला हा विषय नक्की आम्ही वरिष्ठांच्या कानावर घालू आणि आपल्याशी चर्चा करायला लावू सगळ्यांना.
कारण काल डॉक्टर साहेबांना हेच बोललो की आपण राजकारणात थोरले भाऊ आहात, आम्ही लहान भाऊ आहे, पण आम्हाला सावत्र भावाची वागणूक नको.
बरोबर.
त्यामुळे आपण आपल्या वरिष्ठांशी पुन्हा एकदा चर्चा करावी जेणेकरून विधानसभेला मताचं ध्रुवीकरण होणार नाही.
नक्की नक्की.
नाही, आपल्या मताचं विभाजन झालं तर तो जातीवाद्यांना फायदा होणार आहे. आणि आमची मागणी काल सुद्धा आम्ही डॉक्टर साहेबांना सांगितली काँग्रेसच्या, आपल्याला सांगतो की आमची एक मागणी आहे, कोरेगाव विधानसभा मतदारसंघ आम्हाला सोडा, बाकी 7 विधानसभा मतदारसंघामध्ये आम्ही तुमच्यासोबत ताकदीनं प्रचार करणार, जीवाचं रान करणार आणि महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त आमदार निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणार. ही फक्त आपण चर्चा वरिष्ठ स्तरावर आपण आपल्या करावी, जेणेकरून लवकरात लवकर चर्चा घडून आपल्याला एक विशिष्ट निर्णय घेऊन मार्गक्रमण करावं लागेल.
नक्की आपली मागणी आम्ही 100% वर सांगू.
एवढीच महत्वाची अपेक्षा. पुन्हा एकदा जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय, जय भीम.
चला.
मुस्लिम आघाडीचे जिल्हाध्यक्ष काम करा सूरज मोलानी.
दादा तुम्ही हा.
आज कोरेगाव तालुक्यातून निर्धार मेळावा घेतलाय, त्याबद्दल काय सांगायला आवडतं?
आज सातारामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची काय ताकद आहे हे दाखवण्यासाठी आम्ही satara जिल्ह्यामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा मेळावा घेतलेला आहे. आणि आज जो प्रचंड जनसमुदाय जमला त्यावरून सिद्ध होते की आमची काय ताकद आहे. आम्ही जातीयवादी शक्तीसोबत नाही, परंतु जर आम्ही दुर्लक्षित केलं तर आम्हाला आमचं अस्तित्व दाखवावं लागेल. मग त्यांना कोणाला जर आम्हाला वाटत असेल तर खुशाल बी टीम म्हणा, पण जर आम्हाला तुम्ही दुर्लक्षित करीत असाल तर आम्ही आमचे उमेदवार उभे करू. काही चर्चा अशी सुद्धा झाली की आमचा जो उमेदवार satara ज्यांना 37,000 मतं भेटले ते 37,000 मतं तुतारी चिन्हामुळे भेटले. मी त्यांना सांगतो ते 37,000 मतं नाहीच, 74,000 मतं भेटले असते, पण चुकून मी जो पोस्टाने AB form पाठवला त्याच्यावरती स्टॅम्प नव्हता, AB form reject झाला. AB form reject झाला नसता आणि ते पुरस्कृत कॅन्डिडेट नसते आणि ते जो जिल्हाध्यक्ष आहेत अनेक वर्षापासून आहेत, तर 74,000 मतं भेटले असते. आणि सर्वात महत्त्वाचं, यावरती सुद्धा जर तुम्हाला विषाची चव घ्यायची असेल तर satara जिल्ह्यामधील सर्व विधानसभेचे आम्ही उमेदवार उभे करून किमान 80,000 मतं आम्ही मिळून दाखवू आणि या पूर्ण महाराष्ट्रामध्ये 5 लाख मतं मिळवून दाखवू.
याचा अर्थ असा होतो की